सो मित्रांनो, आपण जे खास बघण्यासाठी आलतो कुंभे येथे, ते आपण टनल हे बघा माझ्या मागेच आहे.
आणि हे आमचे तीन विचित्र प्राणी.
तो मित्रांनो, हा असा वॉटरफॉल आहे. इकडे पुढे जाण्यात काय अर्थ नाही. वा हा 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 क्लास. नमस्कार मित्रांनो, तर चला मित्रांनो, आता फिरण्याचे दिवस आहेत तर फिरून घेतोय. मस्तच क्लायमेट चांगलं आहे, त्याच्यामुळे खूप वर्षानंतर आम्ही चाललोय, देवकुंड येथे चाललोय. मी, माझा मित्र, आम्ही चौघे पाच जण आहोत. तर देवकुंड इथे फर्स्ट टाइम गेलो, आता सेकंड टाइम मी चाललोय. मित्र, त्याची वाईफ आहे आणि आम्ही ती तीन मित्र आहोत. तर बघूया, मस्त धमाल येणार आहे तिकडे गेल्यानंतर, कारण की देवकुंड एवढा भारी स्पॉट आहे ना, गेल्यानंतर एक नंबर वाटतो तिथे. तर चला तुम्हाला दाखवतो तिकडे गेल्यानंतर पण. आणि आता जाताना कोण कोण असतील त्यांची पण ओळख करून देतो तुम्हाला. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो, मस्तच मजा येणार आहे. आणि चांगलेच फिरण्याचे दिवस आहे, तर सारखं सारखं फिरून घेतोय. नंतर काय आपल्याला काय जमणार नाही, कामं कामं पण भरपूर आहेत. तर चला आता गाडी काढली, एका स्टुडिओमध्ये जातो, स्टुडिओमधून थोडा सामान आहे तो घेतो, त्याच्यानंतर मग मित्राच्या घरी घेतो त्यांना बाकीच्यांना घेण्यासाठी.
बसून सुरुवात.
मग काय, मग केपे पाहिजेत ना खायला.
ते पण घेतलं ना त्याने, म्हणून मी बोललो.
चला, हा असं बनवतो. चला चला, हमाली चालले, हमाली चालले, हमाली चालले लिफ्टमध्ये बसून. माझी बॅग गाडीत आहे म्हणतो मी हे घेतलंय.
शाबास.
10 वाजता बोलून 12 वाजता निघलेत दोन कपल, एक कपल. चला तर मित्रांनो, तुम्हाला आता दाखवतो कोण कोण मित्र आम्ही चाललोय पिकनिकसाठी फिरायला ते. आता मी सीएनजी भरायला थांबलो इथे. तोपर्यंत ते खाली उतरलेत. सीएनजी भरून झाले का तुम्हाला दाखवतोच कोण कोण आहेत ते. थांब रे जरा.
मी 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 पण, मी पण.
चला आता कोण कोण आहे ते ओळख करून दे. आता पिकनिकला कोण कोण आलेत ते.
मी सागर.
भाजी कोण करणार?
हो.
ए, बाकीची माणसं नाही आहेत का?
विनय.
काय दिसत नाही यार.
अरे एक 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 बेडूक बाहेर या.
हा, बोल.
हे नाही.
Cut cut Vinay.
Cut cut. Dahisar का लोंडा.
दहीसर, केतकी पाड.
टॅटू आला, टॅटू आला.
टॅटू.
आणि एक ए बोंबील.
ए, बोंबील.
पुढे अरे, पुढे असं पुढे दिसला पाहिजे.
चिता चिता दिसत नाहीस तू.
चिराग चिराग.
चिराग.
हे बघ.
आम्ही
अरे तू टाक ना त्याच्या ह्याच्यात. चालतं.
चिराग कुठला?
चिराग कुठं?
जिमचा चिराग.
जंग.
चिंचा.
घासामध्ये
जंगलातून आलाय.
सचिन.
ऍक्च्युली आम्ही भरपूर वर्षातून चाललोय देवकुंड येथे. किती सागर, किती वर्ष आली देवकुंडला जाऊन आपण?
लॉकडाऊन मध्ये गेलेला तुम्ही.
लॉकडाऊन मध्ये गेलेलो.
लॉकडाऊन मध्ये गेलतो. त्याच्यानंतर आज
3-4 वर्षानंतर, 4-5 वर्षानंतर.
4-5, 3 वर्ष.
19-20 मध्ये गेलो, 3 वर्षानंतर. ठीक आहे.
सो मित्रांनो, कुंभेतला जाता जाता थोडा इथे नाश्ता करण्यासाठी थांबलोय. भूक लागली बरोबर भरपूर. जेवणार तर नाही, थोडा ना थोडाफार नाश्ता करतोय आम्ही इकडे अनया हॉटेल. कांदाच का फक्त, बाकी काय नको. बरोबर.
समोर मस्त ढग दिसतोय. हे ऊन आहे.
चला कुंभेत कुंभेत.
कुंभे कुंभे कुंभे.
लोणावळा, खंडाला, नंतर कुठे?
अरे बाबा.
देवकुंड देवकुंड.
रोलर कोस्टरचा फील घेत आम्ही चाललोय आता कुंभ्याला.
मस्त आता पाऊस मस्त जोरात पडणार आहे आणि त्यात सगळे उड्या टाकणार आहेत.
रोलर कोस्टरचा फील घेतोय आम्ही सध्या.
असती असती गाडी घे रे बाबा, ज्या आलं नाश्ता केला, फटाफट बाहेर येऊन.
ते पण फ्री मध्ये.
फ्री मध्ये. आम्ही मगाचपासून आम्ही राईडच करतोय, ती पण फ्री मध्ये रोलर कोस्टर.
पण आम्हाला बोलवलेलं 10 वाजता, तुम्ही निघले 12 वाजता, त्याच्याबद्दल काय बोलताय तुम्ही? हा.
लेट लेट तुम्हाला झाला कर्डिले.
हा, काय?
10 वाजता बोलून 12 वाजता का निघलास?
विनयमुळं नाही घेतलं झालं. सकाळी 7:30ला येऊन झोप खराब केली.
हे आम्ही आलोय कुठे?
केळगण कुंभा.
केळवण कुंभे.
केळवण करायला कुंभ्याला आलोय.
हा, आता तेच आमचं पुढच्या वर्षी लग्नाचं आमंत्रण आलंय. तारीख नाही माहिती.
रस्ता तरी जास्त म्हणजे विस्तारलेला आहे. सीन बघत चला मॅडम. आता चष्मा काढा आता ना.
जरा बरं वाटतं. शांत शांत.
हा एक्स्ट्रा वाढवला ना.
चला तर मित्रांनो, आपल्याला आता कुंभेवाडीकडे जायचं आहे. केलगण इकडे गाव गेलाय. आपण केलगण गावकडे न जाता कुंभेवाडीकडे जायचं आहे इकडे.
फोकस तर कर.
गाडी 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 गाडी. गँग, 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 गँग.
डुक डुक.
तो स्विमिंग स्विमिंग पूल वरनं
कैसा लगा मेरा
हा हा इकडे पण
आल्यानंतर माहिती
मजाक?
मस्त वाटतंय, इथं फोटो मस्त येईल.
कैसा लगा मेरा मजाक?
काहीच नाही.
एक नंबर.
4 वाजले, चला.
हा रे.
आला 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 आला.
सो मित्रांनो, लोकेशन बघा, मस्तच वाटतं इथून वरतून. आता आपल्याला इकडे थोडा पुढे जायचं आहे. इकडून जो टनल आहे तो तिकडे मस्त स्पॉट बघायला भेटणार आहे. ॲक्च्युली ड्रोन घेऊन येणार होतो, पण ड्रोन <laughs> विसरलो आणायला.
विसरला.
पुढे पुढे आल्यानंतर त्याने मला आठवण करून दिली की ड्रोन घ्यायचं म्हणून.
हा, म्हणजे चुकी तुझी आहे, चिराग.
हां, चुकी त्याची आहे.
तू उशीर आठवण करून दिलीस.
स्टुडिओमध्ये जाऊन पण तो याने आठवण नाही केली ड्रोन आणायचं आहे. चल चल, ठीक आहे, आपण आता जाऊन इकडे पुढे बघूया आपण लोकेशन गेल्यानंतर. सो मित्रांनो, आपण जे खास बघण्यासाठी आलतो कुंभे येथे, ते आपण टनल हे बघा माझ्या मागेच आहे.
मी असा उलटा काढलेला तो गोष्ट, असा उडी मारताना उलटा काढायला.
असं मोठं आहे हे. किती लांब आहे हा?
250 मीटर का काहीतरी, 200 का 250 मीटर.
250 मीटर इथे असेल ना.
100-200 मीटर आहे.
एक नंबर वाटतोय. आता ॲक्च्युली ह्या टनलचा यूज तर जास्त काहीच नाही. इकडे पुढे गेलो तर वॉटरफॉल आहे पण आणि तिकडे धरण आहे. तर आपण गेल्यावरतीच समजेल पुढे काय काय आहे ते.
ह्याच्यात आहे ना, नंतर आहे ना, हा असे असे असेच टाकणार ते.
टनल Tunnel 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 tunnel. ओ मॅडम, बसा चला.
तुमचे रिटर्न मध्ये फोटो काढायचे काय रिव्हर्स मध्ये?
नाही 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 नाही, गाडीचा उजेड बंद करायला पाहिजे होता, लाईट बंद करायला पाहिजे होती. आणि बोगदा दिसतच नाही. हा बघा, हा मी काढला त्यांनी.
परफेक्ट, मस्त, छान. अरे कडक कडक कडक.
या फ्रेम मध्ये इथे मी पाहिजे होती, खाली बसायला पाहिजे होतं मला वाटतं.
बरोबर आहे.
समोरून चालू रे गाडी थोडं.
चित्या. इथे मला मी एडिट करून द्या.
तरी पण तो बघतच नाही.
मग उलटी लटकवा. मला बोलली, इथे मला मी एडिट करून द्या. मला बोलतो, तो बोगदा दिसणार. म्हटलं, इथे उलटी लटकवा. भारी होईल इथे तो एडिट केला तर कसं?
एवढं कोण आमच्यामध्ये एडिट आला असता ना, एका बाजूला 300-300 रुपये.
मी करू शकते. बघू वेळ भेटला तर. लक्षात येत नाही. एक फोटो.
तिथं मध्ये क्लिक कर मॅडम.
हा, करा क्लिक.
तू पुढेच बघ रे, साईडला डोंगर यांच्यावर करा.
चढव का इकडे?
आता इथं राईट साईडला गाडी घुसव, जर टोकदार नसतील तर.
झालं, आलं, संपलं.
हा, आपण पुढे पण जाऊ शकतो अजून आपण.
धबधबा कुठे?
इथं खाली.
बदा बदा येतो.
बस बस.
तिकडे जायचं.
बदा बदा.
बदा बदा येतो धबधबा.
बदो बदी बदो.
नाही अरे, इथे आहे ना.
अरे, त्यांच्या गाड्या पण निघायला पाहिजे.
अरे हो मित्रांनो, आपण आता इकडून टनलच्या बाहेर आलो. आपण राईटमधून इकडे वॉटरफॉलच्या इकडे आलो आहे. आणि इकडे जर कधी जास्त पाणी असला तर कधी रिस्क घेऊ नका इकडे, कारण की डायरेक्ट खाली डायरेक्ट बदोबदे, खाली डायरेक्ट दरी आहे, त्याच्यामुळे रिस्क घेऊ नका जास्त. आणि समोरनं जर वॉटरफॉल बघायचा असेल तर तुम्हाला तिथे जावं लागेल. आपण नंतर जाऊया तिकडे, बघूया टाईम भेटला तर. आता उशीर झाला आहे. तो मित्रांनो, हा असा वॉटरफॉल आहे. इकडे पुढे जाण्यात काय अर्थ नाही, खाली डायरेक्ट दरी आहे. आणि जो मेन इंस्टावरती आपला जो पॉईंट आहे तो हा बघा, हा समोर. इथे गेल्याने जे ड्रोन शॉट येतात ना, ते क्लास येतात. पण तिथे जाण्यासाठी एकदम रिस्क आहे, त्याच्यामुळे आपण रिस्क नाही घेऊ शकत तिकडे जाण्यासाठी. इथे आपण फोटो काढून घेऊया मस्त मस्त. काय बोलतोय?
कुठून आले तुम्ही?
ये इथून काय एवढा काय हे नाही, मस्तच वाटतोय. हा बा, हा अशी मस्ती करतो, त्याच्यामुळे त्याला मार खायला लागतो मग. सो इकडे मस्त फोटोशूट चालले आहेत आपल्या मित्रांचा आणि बाकीचे पण आलेत पब्लिक इकडे फोटोशूटसाठी. आपण एवढी काही रिस्क घेत नाही. पाऊस आला, जाऊ चला. मस्तच वाटतोय. आणि पावसाळ्यात ते एकदमच भयानक वाटत असेल. आता आपण एवढा काही पाऊस नाही आता, काय आजचा काही 15 जून आहे, त्याच्यामुळे जास्त पाऊस नाही, त्याच्यामुळे रिस्क नाही एवढी. आणि जेव्हा पावसाळा असतो तेव्हा भरपूर रिस्क असते, त्याच्यामुळे आपण काही जास्त हे रिस्क घेत नाही. चला मित्रांनो, आता समोर ना आपण वॉटरफॉल बघूया. मस्त थंडा वगैरे पाणी वगैरे घेतलंय पियायला. समोर ना आता व्ह्यू बघू आपण वॉटरफॉलचा आणि मस्त आनंद घेऊया निसर्गाचा.
निसर्गाचा पूर्ण स्पष्ट आनंद घेऊया, भले रात्र
वॉटरफॉल काही एवढं काही जास्त नाही, कारण की पावसाळा नाही ते त्याच्यामुळे. जेव्हा पावसाळा येईल, कधी आलो तर तो तुम्हाला दाखवतो. ॲक्च्युअली तो युट्यूबला तर भरपूर ए तो खाली जायचं आपल्याला अजून. मस्त हे बघा लोकेशन.
पूर्ण काढली ना व्हिडिओ कुठले?
हो, खूप.
हा, बस बस. तू ब्लॉग बनवणार आहे?
नाही, नुसतंच बनवतोय.
अच्छा, नुसतंच बनवतोय.
नाही, काय नुसताच आहे.
ते मोठ्यांची व्हिडिओ आहेत सगळे.
वा हा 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 हा, क्लास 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 क्लास, एक नंबर वाटतोय. मगाशी आपण समोर तिकडे होतो, आता समोर आलोय आपण फ्रंटला. फ्रंटमधून मस्त व्ह्यू दिसतोय. आणि खरं म्हणजे इथं आपल्याला जायचं आहे, पण कधी चान्स भेटला तर जाऊ. रस्ता काही खूप डेंजर आहे, रस्ता पण माहीत नाही कुठे कसं जातात. ॲक्च्युली इकडूनच जातात का कडकडशी कुठनं तरी त्या तिथे.
कुठे?
अरे पाऊस आला. दम लागला. मित्रांनो, 7:30 वाजले तरी पण उजेड बघा किती आहे आणि आम्ही पण अजून <laughs> इथे थांबलोय. किती वाजता आलो आपण? 4 वाजता आलोय आणि अजून थांबलोय आम्ही. भरपूर उजेड आहे तरी पण 7:30 वाजलेत. ॲक्च्युली पावसाळी आता इथे पूर्ण गर्दी होईल, त्याच्यामुळे इकडे आता कोणा जेवण वगैरे लागत असेल तर इकडे जेवण पण मिळू शकतो ऑर्डरप्रमाणे.
हो हो,
घ्या, त्याच्या हातात मोबाईल मध्ये घ्या.
एक नंबर फोटो आहे.
फोटो काढायचा?
काढा मॅडम फटाफट फटाफट. काय व्हिडिओ आहे.
काय बंद केलात तुम्ही?
खाली दाबलं तर फोटो निघेल.
थोडा लाईट वर खाली करा.
दाबा दाबा.
बस, तीच माझी इच्छा होती. पुन्हा वेफर खायचे आहेत का? इथे चिकन नाही भेटणार.
कुठे?
इथे. अरे नाही, तो काय बोलला माहितीये? चिकन नाही, अंडी आणि हे भेटतील तुला चिंबोऱ्या.
चिंबोऱ्या?
हा.
अरे चिंबोऱ्या म्हणजे काय ते?
180 रुपये पर पर्सन.
हा.
चिंबोरे म्हणजे कोणते चिंबोऱ्या?
एवढ्या जवळ गेले येण्याचा बाजार नुसता.
घोणस आहे घोणस.
Cartoon cartoon. Chirag जा.
हे अशा प्रकारे आम्हाला घोडं आणि हे आमचे तीन विचित्र प्राणी त्या एका प्राण्याच्या मागे लागलेत.
सो इकडे निजामपूरमध्ये आले काय सामान घेण्यासाठी, मके वगैरे काय आणि जेवणाचं सामान घेण्यासाठी आलो निजामपूरमध्ये. तर थांबलो इकडे घेण्या. बघ इकडे ते.
हा, व्हेजच, मी पण तेच बघितलं.
वागते घे भाजाला.
हा. नाही, चुकायचं नाही का?
तेच आणि तुला कसं पाहिजे भाजलेले?
हा, हे बाई, हे गरमागरम मस्त.
मामा, चणे चणे आहेत आहेत आहेत.
घे मग, चल पाव किलो.
पाव किलो चणे द्या. धर्माच्या डेअरीचं आईस्क्रीम डेअरी धर्मराज तिकडे आहे.
अच्छा, आपण धर्माला डेअरीच्या इथं आलोय चणे घेण्यासाठी. मस्त गरम गरम द्या. शेठ बोंबील घ्यायला गेलेत, बोंबील. <laughs> गप चिकन अंडी घ्यायची खायला. चला, इथं पाणी लागेल, तो पाणी घेतलाय. ए, कुठे चाललाय? ये लवकर चल.
किती माहित.
त्यांचे नंबर घेतला, ते दोन्ही पण नंबर नाही लागले.
कामचोर माझ्या हातात ना बॉटल घेतलेत पाण्याचं, मग जसं का तोच काम करतोय. बघूया आता.
अरे बा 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 बाबा, आता बोंबील परत बघायला जायचे आम्हाला.
बघूया आता तिकडे आपलं रवलजेला गेल्यानंतर ठरवू आपण काय घ्यायचं, चायनीज घ्यायचा का चिकन घ्यायचं. इकडे
आता आम्ही रवळच्या चाललोय का भिराला चाललोय?
भिरायला चाललोय, अजून डिसाईड केलं नाही. बघूया गेल्यानंतर. ये इथे. कुठे जायचा विचार आहे यांचा?
आता आम्ही जाणार आहे
रवलजे की भिरा?
रवळजत. कुठे जायचं? रवळजत ना?
चला, इकडे आता चायनीज घ्यायला आलोय आम्ही फायनल. चिकन वगैरे कॅन्सल केला, चायनीज डायरेक्ट घेतो, कारण की उशीर <coughs> उशीर झालाय आम्हाला. सो मित्रांनो, इकडे बघा, ही इकडे रवालजाची नदी आहे आणि इकडे आम्ही समोर टेंट मांडतोय.
टेंट लावतोय.
बघूया, टेंटमध्ये आता आम्ही 5 जणच आहोत.
हाय.
मस्त इकडे आता चायनीज वगैरे आणलाय, तो खाणार आणि गप
बरोबर लावलंय ना? झोपून जाणार.
नाही नाही, झोपून नाही जाणार.
अरे नाही, रात्री चिंबोऱ्या पकडणार.
स्पीकर स्पीकर आणलाय, स्पीकर डान्स करणार.
नाही, चिंबोऱ्या पकडणार रात्री.
चिंबोरे पकडायला आमचा विनय जाणार आहे.
हो.
ओके.
डान्स करताना आम्ही त्यांची शूटिंग करणार.
आणि चिंबोऱ्या घरी घेऊन जाणार.
करूया काय?
नाही, चिंबोऱ्या घरी नाही जाणार आज, उद्या घरी नाही जाणार.
यावेळेला चिंबोरे घरी नाही जाणार कोणाच्या.
नाही, कोणाच्याच घरी नाही जाणार आज तर रात्री.
कोणाच्या म्हणजे आमच्या घरी.
सो टेंट लावायला मदत करतोय, चेंबूरवरून आलेत, मुलुंडवरून.
चेंबूर नाही रे, मुलुंड.
बघूया, आमच्या टेंटची I Z नाही केली तर बरं आहे. टेंटच्या वरती बसून रॉड घालतोय.
काय आलं तुला? निघाला आबा, हा निघाला हा.
सो फायनली टेंट आमचा मांडून झालेला आहे.
एक, दोन.
मस्तच आम्हाला झोप लागणार आहे तिथे. बस बस बस, शेट शेट बस.
कट नको घेऊ हा सागर.
नाही, पाठी घे, पाठी घे, अजून घे थोडा पाठी. नाही नाही बाबा, तो पाणी भरला ना तर इथे येईल.
थोडा घेतला तरी होईल.
तेच बोललो मी.
हे टाक आतमध्ये आता. चला, नदीचं पाणी पण खाली झालंय मस्त. इथं किती 10 फूट वरती होता पाणी, आता खाली गेलंय पाणी, इथपर्यंत येतो. आता सकाळीच दाखवतो तुम्हाला पाणी किती भरतो ते, आता काय दिसणार नाही. चला, आता मस्त एन्जॉय करू.
आपण ते पाहू.